गंगापूर नगरपरिषद निवडणूक उमेदवारी अर्जाचा उत्साह शिगेला. नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष संजय जाधव व एमआयएम पक्षाकडून सोफीयान शेख या दोन उमेदवारांचे तीन अर्ज दाखल. शहरातील 10 प्रभागात 22 उमेदवारी अर्ज दाखल. गंगापूर नगरपरिषद निवडणुकीत 15 नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची प्राथमिक यादी जाहीर झाली असून यंदा उमेदवारांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांचे तीन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तसेच 10 प्रभागांमध्ये आतापर्यंत 22 उमेदवारांनी अर्ज सादर केले. पुढील आज आणि उद्या शेवटचा दिवस असून यामध्ये प्रमुख पक्षांचे उमेदवार अर्ज दाखल करणार असल्यानं अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर निवडणुकीची खरी लढत रंगणार आणि राजकीय गणिते पालटण्याची शक्यता आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अद्याप 2 दिवस शिल्लक असून पुढील 2 दिवसात भाजप, शिवसेना शिंदे गट, उबाठा, शरद पवार गट आणि काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत चौरंगी नव्हे तर पंचरंगी लढत होण्याची चिन्ह आहेत. आज दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी नवनाथ वगवाड व सहाय्यक निर्णय अधिकारी संतोष आगळे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे अद्याप नगराध्यक्षपदासाठी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि उबाठा या गटांकडून एकही उमेदवारानं अर्ज दाखल केलेला नाही. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व एमआयएम या दोन पक्षाच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार संजय विठ्ठलराव जाधव, एआयएमआयएम तसेच अपक्ष सोफीयान सिराज शेख या नात्यानंही अर्ज दाखल. नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणारे असे: प्रभाग क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार माजी नगरसेविका जाधव सुवर्णा संजय, माजी नगरसेवक लक्ष्मण सिंग राजपूत यांचे पुत्र योगेश लक्ष्मण राजपूत. प्रभाग क्रमांक 3 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सामाजिक कार्यकर्ता अमोल सुभाष जगताप. प्रभाग क्रमांक 5 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संतोष पंढरीनाथ काटकर. प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार सय्यद अख्तर हशम. प्रभाग क्रमांक 7 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार सुरेश लक्ष्मण नेमाडे. बिजला ज्ञानेश्वर साबणे, राष्ट्रवादी अजित पवार गट. प्रभाग क्रमांक 8 मधून एमआयएम पक्षाकडून असेफा सोयब तांबोळी, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सविता लक्ष्मण शहाणे. प्रभाग क्रमांक 8 ब मधून एमआयएम पक्षाचे शहराध्यक्ष बासोलान फैसल इस्लाम. प्रभाग क्रमांक 9 मधून अ 1 रुखसाना बेगम मुजीब शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पठाण शहनाज सय्यद एमआयएम, जहुरी सबानाज अकबर अपक्ष ब, बाकोदा अब्रार अय्यूब अपक्ष, माजी नगराध्यक्ष फैसल अब्दुल्ला चौस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, बागानून अवध गालेब एमआयएम.
प्रभाग क्रमांक 10मधून अ कृष्णा बाळू गायकवाड काँग्रेस, वैभव मारुती धनायत भाजप, मारुती कारभारी धनायत भाजप, कृष्णा बाळू गायकवाड अपक्ष. ब मधून देवका ज्ञानेश्वर जाधव अपक्ष, सोनाली योगेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सदस्य यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. गंगापूर नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारी अर्जाची संख्या वाढत असून राजकीय वातावरण तापू लागलं आहे.